लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, LOK PARISHAD NEWS.
लोकशाहीवादी व संविधानवादी संघटनांच्या वतीने ॲडव्होकेट रामेश्वर तायडे यांचा जाहीर नागरी सत्कार. छत्रपती संभाजीनगर. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर आधारित सर्व लोकशाहीवादी आणि संविधानवादी संघटनांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रामेश्वर तायडे यांचा जाहीर नागरी सत्कार सत्यशोधक समाज कार्यालय एन थ्री शिवछत्रपती कॉलेजजवळ सिडको छत्रपती संभाजीनगर येथे पाच नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांच्या सामाजिक, राजकीय व संघटनात्मक कार्याची दखल घेत हा नागरी सत्कार करण्यात आला. सत्कार्याला उत्तर देताना ॲडव्होकेट रामेश्वर तायडे म्हणाले की पुरोगामी विचाराचे पक्ष आहेत, त्यांच्याशी आपण युती केली पाहिजे. तसेच सन्मानपूर्वक वागणूक देणाऱ्या पक्षाचीच जवळीक साधली जाईल. येणाऱ्या सर्व निवडणुकात वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने समोर जाईल व विजय निश्चित करेल, असे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तायडे म्हणाले. या प्रसंगी विविध क्षेत्रातील समतावादी, प्रबोधनवादी आणि संविधाननिष्ठ विचारांचे मान्यवर, पत्रकार, प्राध्यापक, सामाजिक कार्यकर्ते तसेच तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन सर्व संविधानवादी आणि समविचारी पक्ष संघटनांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या कार्यक्रमात श्रीरंग ससाने, भारत सिरसाट, रतनकुमार साळवे, के ई हरदास, डॉक्टर यशवंत खडसे, धनराज गोंडाणे, विजय बहादुरे, अशोक जोहरे, अनंत भवरे, महेश निनाळे, जितेंद्र भवरे, पंडितराव तुपे, सी पी पाटील आणि भानुदास बागुल आदींची उपस्थिती होती.
मी म्हणलं की हे हा माणूस फार मोठा आहे. तर रमेश आपलं रवी तायडे साहेबांना मी एवढं सांगेल एक उदाहरण म्हणून की भारिप बहुजन महासंघाचे भरपूर कार्यकर्ते आहेत की जे बाळा बाळासाहेबांवर प्रेम करतात. दोन चार लोक.
आणि तसेच लोकशाहीवादी या सं संघटनेच्या वतीने तुमचा सत्कार करण्यात आला, काय वाटतं याबद्दल?
मी सर्वप्रथम ॲडव्होकेट रामेश्वर तायडे बापू, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष म्हणून संविधानवादी आणि लोकशाहीवादी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं सर्वप्रथम मी आभार मानतो की त्यांनी माझा यथोचित चांगला सत्कार केला आणि मला काम करण्याची ऊर्जा निर्माण केली. वंचित बहुजन आघाडीची या सत्कारानिमित्त मी येत्या जे निवडणूक आहे त्याबद्दल आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी ही आगामी महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल किंवा गण आणि गटाच्या असतील, नगर अध्यक्षाच्या निवडणुका असतील, यामध्ये आमची भूमिका निश्चितपणे जे काही बी जे पी आणि त्यांच्या अलायन्स सोडून आम्ही इतर पक्षांसोबत युती करण्यासाठी तयार आहोत. आणि तसे आदेश श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या कोर कमिटीला दिलेले आहेत. परंतु त्यामध्ये एक तास साहेबांनी आम्हाला आदेशामध्ये सांगितला की बी जे पी आणि त्यांच्या अलायन्स जे आघाडी आहे त्या आघाडीसोबत नव्हे तर एखादा फॉर एक्झाम्पल एखादा उबाठाचा माणूस जर आमच्या जिल्हा बॉडीला अप्रोच झाला आणि आमच्या कोर कमिटीनं सम म्हणजे एक विचार केला त्याबद्दल आणि साहेबांना सांगितलं की आपलं खालचं किंवा वरचं सर्कलचं सीट या ठिकाणी निघू शकते, तर साहेबांनी डायरेक्ट सांगितलं आहे की त्या सिंगल पक्षासोबत पन्नास टक्के वाटाघाटीमध्ये जास्तीत जास्त गण आणि गटामध्ये आणि नगराध्यक्षाची जे काही निवडणूक चार चार पाच किंवा नऊ नगर परिषद आणि नगराध्यक्षाच्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये सुद्धा जे पुरोगामी विचाराचे पक्ष आहेत त्यांच्यासोबत आपण अलायन्स करणार आहोत. परंतु जर त्यांनी आम्हाला काही त्यांना गरज नसेल तर आम्ही त्यांच्यापर्यंत जाणार नाही. आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीची सर्व सीटा गण गट आणि नगराध्यक्षासाठी आम्ही लढ लढण्यासाठी सक्षम आहोत आणि तशी तयारी आमची शंभर टक्के झालेली आहे.
काही बोलणं वगैरे झालेलं आहे का त्या पक्ष
त्या संदर्भात आजच साहेबांची एक चाळीस मिनिटाच्या सर्व जिल्हाध्यक्षांना एक सूचना आली, नोटिफिकेशन आलं की तुम्हाला तुमच्या लेवलवरती जिल्हाध्यक्ष आणि त्यांची कोर कमिटी, जसं मी आधी सांगितलं तुम्हाला की बीजेपी आणि त्यांच्या आघाडी हे शब्द वगळून आणि एम I am विशेष एम I am यांना वगळून जर एखादा पक्ष तुमच्यापर्यंत येत असेल आणि फॉर एक्झाम्पल आमची गटाची जर गट एखादा एस सी प्रवर्गाला सुटला असेल आणि सर्कल ही ओपनमध्ये असेल तर अशा ठिकाणी तुम्ही एका पक्षासोबत युती करू शकता असं नोटिफिकेशन साहेबाचं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आता उद्यापासून कामाला लागणार आहे.
M M I.
प- वंचित पक्षातील कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
मी वंचित बहुजन आघाडीच्या आमचे नेते या ठिकाणी आहेत मराठवाड्याचे इंजिनियर महेश निनाळे आणि सर्व आमचे पदाधिकारी, हे आम्ही या माध्यमातून तुमच्या माध्यमातून एकच आव्हान या ठिकाणी करणार आहे. पक्ष कार्यालयामध्ये सुद्धा आम्ही याआधी केलेलं आहे की आपण ताकदीनिशी बूथ आणि बूथ कमिट्या आणि गणगटचे सर्व उमेदवार ह्यांच्या मुलाखती घेण्यासाठी आम्ही जात आहोत. सतत पाच दिवस झाले आमचे दौरे चालू आहे आणि याच्यामध्ये आम्ही इंटरव्ह्यू घेणे, त्याचं पॉलिटिकल जे आमची स्ट्रॅटेजी आहे ते त्या उमेदवाराला सांगणे आणि त्या पद्धतीनं त्यांनी काम करावं आणि आमच्या वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी घ्यावी अशा प्रकारच्या आमच्या सगळ्या स्ट्रॅटेजीज आम्ही यूज करत आहे. काही काळातच तुम्हाला जे पक्षाचं प्रोटोकॉल आहे काही काळातच आम्ही त्यांचे नावसुद्धा घोषित करू, अशी आमची जय्यत तयारी येत्या येणाऱ्या निवडणुकीची आहे.